तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा माझ्या परिवाराकडनं, लहान मोठ लहान थोरांना सगळ्यांना शुभेच्छा माझ्या माझ्याकडनं नवीन वर्षाच्या तुम्हाला. आणि माहीचा पप्पा ज्या दिवशी आजारी पडलं का त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे बघा, मी काय टाकला नाही तुमच्यासाठी. आणि एवढं भयानक दिवस येईल असा माझ्यावरती मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं, कारण की हसतं खेळता माणूस आज असं पडून राहिला असं पण मला कधी वाटलं नव्हतं. आणि माझ्यावर ही वेळ कधीच आली नव्हती. माझं लग्न झाल्यापासून मी कधीच त्यांना अशा अवस्थेत बघितलं नव्हतं. दुखणं येत होतं पण थोडंफार दुखणं येत होतं. आणि त्या दिवशी मी म्हणजे चांगलंच होतं कधी स्वप्नात पण आता कुणाला वाटतं की असं व्हावं म्हणून. तर मी त्या दिवशी ही साफसफाई करत होते आणि माझी साफसफाई चालली होती.
एवढं कसं काय तुला कसं स्वच्छता करायचं हे आहे?
मग काय धुळीत बसायचं का आता?
ह्यांनी मी काय केलं, सकाळी उठले, उशिरा उठते थंडीमुळं, ही तर सगळ्यालाच माहिती आहे थंडीमुळं उशिरा उठते मी, कारण थंडीनं माझा हातपाय आकडतात, मला
हा, थोडं सुद्धा धूळ जमत नाही काय तुला?
जेवढी साफ करेल त्याच्या दुप्पट तर येऊन बसती या घरात.
त्रास होतो, त्यामुळं मग मी थंडीमुळं उशिरा उठते.
हा,
उशिरा उठल्यामुळं काम पण कामाला उशीर होतोय.
रोजच स्व- स्वच्छता आहे की
मग ह्यांनी साडे अकरा वाजता घरी आलं होतं,
आता
चार टाईम
माहीला सोडवलं आणि काहीतरी दोन चार भाडी केली वाटतं आणि घरी आलं होतं.
असली चार टाइम कुठं करते बाई, मला काय एवढा जोर आहे व्हय?
घरी आल्याच्या नंतर म्हणजे मी तुम्हाला डिटेल सांगितलं नाही त्या दिवशी काय झालं काय नाही एवढ्या दोन चार दिवसात पण.
लय स्वच्छता करते भारी.
आणि घरी आलं आणि घरी
मला काय शिकवायची
काय शिकवायचंय?
आल्याच्या नंतर मला म्हणलं मला जेवण करायचं.
ही?
मी म्हणलं थांबा आता पाच मिनटं, मी राडा काढलाय एवढं झाडून काढते आणि मग जेवण करते आणि मग परत बाकीचं करत बसते म्हणलं. तसं तर मला जेवण करायचं नव्हतं, पण ह्यांनी म्हणलं माझ्याबरोबर जेव, आपण दोघं जेवू. मग म्हणलं ठीक आहे. मग मी हो का झाडून ही काढत होते आणि झाडून ही काढलं. ते म्हणले इकडं मी तुझा व्हिडिओ बनवतो. मी लावला होता व्हिडिओ स्टँडला, स्टँडला लावूनच व्हिडिओ काढणार होते मी, पण मी लावला मग व्हिडिओ स्टँडला आणि मग म्हटलं ती म्हणलं आण मी काढतो व्हिडिओ. मग त्यांनी व्हिडिओ काढायला घेतला आणि मग मी झाडून झाडूही मारला सगळा घरातला. आणि त्या दिवशी माही पण घरी नव्हती, माही शाळेत गेली होती. नुकतंच माहीला सोडून आलं होतं आणि माही पण शाळेत गेली होती. आणि रोजच्याप्रमाणे चाललं होतं माझं सगळंच. त्यांचं असं म्हणजे अधिक म्हणजे सकाळपासून पण कधी नव्हतं त्यांनी सांगितलं आणि काहीच नव्हतं सांगितलं सकाळपासून पण मला म्हणजे त्यांचं कधी दुखलं नव्हतं, काही नव्हतं. अगोदर दुखत असतं थोडं थोडं तरी मग वाटलं असतं बाबा दुखतंय थोडं थोडं म्हणून, मग काहीतरी केलं पण असतं, पण माहीत पण नव्हतं की एवढं दुखतंय म्हणून, काय होतंय म्हणून. तर माझं माझं कामच चालू होतं, झाडू मारायचं हे करायचं. आणि हे काय आजचंच नव्हतं माझं, त्या दिवशीचंच नव्हतं माझं, रोजचंच असतंय माझं हे. हळूहळू हळूहळू मला जसं होईल तसं करते मी थंडीचं कामं. आणि आपल्याला थोडं दुखायला लागलं की मग थोडा आराम करते, माझं असं पण असतंय. तर बघा तुम्हाला दाखवते मी इथली मशीन बिशीन सगळं स्वच्छ केले. आता म्हणलं दरवाजाच्या मागं पण झाडून काढते, कारण की सकाळ सकाळी एवढं पटापटा सगळं चौकोपरं हे करून झाडून नाही होत. मग संध्या मग दुपारनं दहा अकराच्या पुढं. आणि हसत हसत आमचं चाललं होतं बघा बोलणं.
आणि हसत हसत मी पण रडले होते, हसत हसतच रडले त्यांनी, <laughs> हसत हसतच रडवलं. तर बघा तुम्ही. आणि आता त्यांची तब्येत आहे का नाही, आणि रोजच्या प्रमाणे काहीच नाही आमचं चाललं होतं असंच बोलणं, चेष्टा मस्करी ही ती सगळं म्हणजे चाललं होतं. आणि बघा हो का मी काढला होता पसारा थोडा चपात्याचं ह्याचं सगळं. तर इथं आमचं चाललं होतं बोलणं, कशा कशाचं काय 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 चाललं होतं बोटावर मोजू मोजू माझं. तर ती पण मी हे केलेलं आहे बघा त्या दिवशीचा व्हिडिओ. आणि बघा परत प फ्रीज इकडं इकडं लावलेला, नंतरून परत इकडं घेतला दुसरीकडं, कारण तिथं ना मला फिरायलाच येत नव्हतं, त्यामुळं परत फ्रीज इकडं साईडला घेतला, आणखीन जिथं होता तिथंच पाहिला. आणि मशीन तर रोजच्या रोज पुसूनच असती माझी. हे माझं स्टँड आहे, सगळं खराब झालेलं आहे मोबाईलचं. आणि चाललं होतं माझं बघा. घरात पण काय होतं माहिती आहे का, कारखान्याची भरपूर अशी राख येते आणि राखामुळं हे होते. तर काल बऱ्याच जणांच्या मी कमेंट वाचल्या बरं का, कारण की पाहुणे येतात त्यामुळं कोणाच्या कमेंटला रिप्लाय पण देणं होत नाही मला. आणि मोबाईल.
गॅस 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 लागलाय.
तर चला आता आमचं जेवण पण झालं, झाडू मारला, जेवण केलं. जेवण मला करायचं नव्हतं बरं का, पण ह्यांच्यामुळं मी जेवण केलं. मोबाईलमध्ये असं पांढरं पांढरं दिसायला लागलंय का काय की. तर ह्यांच्यामुळं मी जेवण केलं. आता मला काही जेवण बिवण काय करायचं नव्हतं, पण जेवण केलं मी. आता मी काय करते, भांडी अगोदर घासून घेते, शिगडी धुवून घेते, घर पुसते, मग झालं माझं काम. तर नमस्कार सगळ्यांना. आणि आता काय झालं माहिती आहे का, आता आम्ही एक व्हिडिओ केला होता, तर माझा जरा थोडा जास्तच पारा चढ चढला होता. होय, राग आला का होता मला लय?
लय राग येतो ग, पण काय करायचं आता?
<laughs> खरं सांगा,
अहो,
खरं सांगा, लय राग आला मला.
लय राग येतो पण काय करायचं?
इथं काय झालंय मला?
हो, राग येतो पण काय करायचं आता?
हं? उचलून आपटा बी येत नाही, हाणाय बी येत नाही, काहीच करा येत नाही, आहे का नाही?
हा.
हा, तर बघू शकता तुम्ही त्या दिवशी आम्ही किती हसत खेळत होतो, <laughs> गप्पा मारत, चेष्टा मस्करी चालली होती. आणि चेष्टा मस्करी करत असतानाच अचानकच त्यांचं दुखायला लागलं. तुम्हाला दिसेल पण फोटोमध्ये आम्ही किती हसत होतो, हे करत होतो, चाललं होतं त्यांचं. मी त्यांना रागवले होते, त्यामुळे त्यांना मी विचारत होते आणि ते त्यांच्या कामाचं सांगत होतं की कामावर काय होतं काय नाही ते सगळं सांगत होतं व्हिडिओमध्ये. आणि मी जस्ट व्हिडिओच केला होता, म्हणजे म्हणलं चला आपण दोघं एक व्हिडिओ करू म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत होतो, दोघंजणं मिळून बोलत होतो. त्यांना मी विचारत होते, ती मला काहीतरी प्रश्नांची उत्तरं सांगत होतं, पण आता मी ती तुम्हाला नाही ऐकू शकत.
आमचं काय बोलणं चाललं होतं काय नाही, काय म्हणतात की बोलायला आणि फुलाला गाठ पडते ना, तसं झालं होतं त्या दिवशी. आणि बोलत होता ती. तर त्या दिवशी कुठली भाजी खाल्ली होती त्यांनी, तर त्या दिवशी भोपळ्याची भाजी खाल्ली होती त्यांनी. आणि भोपळ्याची भाजी म्हणजे लई दिवसातून केली होती. तसं पण मी भोपळा ती बघितला होता, म्हणजे कसला आहे, कडू आहे का कसला आहे ती पण बघितला होता. आणि चांगला भोपळा होता, शेतकऱ्यापासूनच घेतलेला होता. आणि त्यामुळं ती एवढं काय माहितीच नव्हतं. पण त्याच्यात हिरवी मिरची असल्यामुळं त्यांना जास्त त्रास झाला. भोपळ्यात हिरवी मिरची असल्यामुळे जास्त त्रास झाला आणि तीच भाजी खाल्ली होती त्यांनी. आणि आमचं हसत खेळत हसत खेळत व्हिडिओ चालू होता त्यांचं. ती व्हिडिओ बोल व्हिडिओमध्ये बोलताना आहे ना त्यांना जास्त बोलता येत नाही असं, म्हणजे ती दबकत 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 बोलतात, म्हणून ती व्हिडिओ चालू होता त्यावेळेस ती पाय त्यांचं चालूच होतं पायाचं हाताला चुळमुळ चुळमुळ, म्हणून मी त्यांच्याकडे व्हिडिओ केला. त्यांना जास्त म्हणजे हे करता येत नाही बरं का.
कॉमेडी आमची लय असती दोघांची, आणि पोरगी असली तर मग जास्तच कॉमेडी अधिक होती. पण ते कसं आहे आता आम्ही दोघंच आहे, त्यामुळं काय कॉमेडी लय नाही आमची, मोजकीच असती थोडकीच.
बोलणं तर बघा त्यांचं कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक स्त्रियांना आहे ना नवरं बोलतात बरं का कुचकं, कुचकं बोललं का नाही एखादा शब्द जर इकडून तिकडून कुठं माहेरावर जर फिरला का नाही मग लय राग येतो.
पण मी नाही बरं का एवढं कुचकं बोलत, कारण ह्यांची असा अशी अवस्था आहे, कुचकं बोलून तरी काय करायचं.
हम्म. अयो अयो आताच रडवलंय मला आणि म्हणतात कुचकं बोलत
हा आता ती त्यांनी काय केलंय, तर त्यांना सनीताप लय झाला ना बडबड केल्यामुळं, त्यामुळं ते मनानच रडतात.
रडवलंय त्यांनी मला आताच.
मी काय रड म्हणलं होतं का यांना? रड म्हणलं नव्हतं ना, ते मनानच रडतात. मग लय दाट म्हणजे ही होती ना, कडक होती.
आता बघा लागलं ह्यांच्या पोटात दुखायला या काय कितच.
ते आहे का कडी लाव ही.
हम्म.
दोघीला.
चला आता मला जायचंय कडी लावायला, चाललं ती रिक्षा घेऊन. आता जेवण झाली, आता भांडी घासते. पुढं टाकला दार्तवर मी आले. ही आपली आहे भोपळ्याची भाजी. कसं झालाय भोपळा, मस्त का नाही? त्याच्यात टाकली मी मूग डाळ टाकली. अख्खं मूग असतात बरं का भोपळ्यात, हो का, अख्खं मूग असते ते. पण मी काय केलं माहिती आहे का, अख्खं मूग टाकलंच नाही तर हो का, दिसती पिवळा बटाटा केले म्हणे. भोपळ्याची आहे, ह्याच्यात टाकले कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळंच टाकलं ह्याच्यात. आणि जिरी मोहरीची फोडणी दिली आणि झाला माझा भोपळ्याची तयार. आणि शेंगदाण्याचा कुठा आहे ना एकदम बारीक न करता असा मोठा मोठा टाकलाय मी. तर लाईट तर गेली बघा आता.